इथंच राहतात ना?
इथंच आहेत.
हा?
हो.
अजून हवी.
बस.
कोण आलंय हो ह्या टायमाला? बघा.
काय माहिती बा कोण आले, कोण आले का? हो दाजी, ताई, अहो या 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 या.
<laughs> राम राम.
राम राम.
ये ये.
कस काय दाजी, मग बरं आहे?
ए, एक नंबर, एक नंबर.
ताई बरी आहेस ना?
ए, एक नंबर.
बरं झालं आले आले. रक्षाबंधनाला ताई आली बघा आपल्या घरी आता. ए, पाणी आण ग. ताई आणि दाजी आलेत.
अगं इकडे बस.
अहो इथं वर बसा, वर बसा.
इकडे बस. अगं भावाचं घर आहे तुझ्या,
अगं बसा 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 दाजी बसा.
मग कसं काय दाजी, बरं आहे?
मस्त मस्त मजा. तुमचं कसं काय चाललंय?
आनंद.
ताई बरी आहे ना?